तुम्ही आम्हाला सांगणार आणि आम्ही ऐकणार. नव्हे ऐकलेच पाहिजे, नाहीतर शिक्षा. असे करत करत आमचे वय होते तीन वर्षाचे. सुरू होतो गुरु शिष्याचा लपंडाव. कोणी अंगणवाडीमध्ये, कोणी बालवाडीमध्ये, कोणी एल के जी मध्ये, तर कोणी बालसंस्कार केंद्रामध्ये. आम्ही देवा घरची फुले ना, जिथे आम्हाला काही कळतच नाही तिथे कशाला करता आमच्यावर संस्कार? आम्ही नाजूक कळ्या ना, मग का तोडता वेलीवरून? आम्ही देवाचे दुसरे रूप ना, मग का छळता देवाला? दिवसभर शाळेत बसायचे, शिस्तीने वागायचे, नियम पाळायचे, वरून म्हणायचे हाताची घडी तोंडावर बोट, मामाच्या खिशात फाटकी नोट. ज्यावेळी आम्ही खूप खेळलं पाहिजे त्यावेळी किती अपेक्षा करता आमच्याकडून? कशाला हवी आहे पहिलीला शिकवणी? आम्हालाही वाटतच ना सहज शिकावं, खूप बोलावं, खूप खेळावं. कोणी खेळता खेळता म्हणी मोजावेत, कोणी गाणे म्हणावेत, कोणी गोष्टी सांगाव्यात, कोणी चित्र काढावेत, कोणी पक्ष्यांचा आवाज काढावा, कोणी चिखलाशी खेळावे, कोणी सरांच्या पाठीवर बसावे, तर कोणी कमरेला बिलगावे. सरांनी कधी डोक्यावर हात फिरवावा. असे झाले तर किती मजा येईल. येईल कधी कंटाळा, वाटेल कधी भीती. असेल का अशी शिक्षणाची पद्धती? असेल का असा वर्ग आणि गुरु? मी तर भाग्यवान आहे. असेच माझे घरचे गुरु, असाच माझा वर्ग, असेच माझे गुरुजी.